मराठा समाजाच्या वतीने मराठा सेवक गंगाधर काळकुटे पाटील यांनी या सर्वोच्च न्यायालयात भारत नवी दिल्ली उच्च न्यायालय मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ छत्रपती संभाजीनगर आणि माननीय उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथे मराठा आरक्षणासाठी एकाच वेळी चार ठिकाणी दाखल केले आहेत याची सर्व कागदपत्र उद्या मराठा अयोध्या मनोज जरांगे पाटील यांना आज सुपूत केली आहे तसेच संघे सोयवे बाबत सगळे सोयवे बाबत मराठा समाज आरक्षणाबाबत काहीही निर्णय घेण्यापूर्वी आम्हाला अवगत करून आमची बाजू ऐकून घ्यावी म्हणून या अधिसूचना बाबत दाखल केलेला आहे काय म्हणतात गंगाधर काळकुटेचा जो जी आर अधिसूचना सरकारने काढलेली आहे त्याच्यावरती काही लोक हायकोर्टात गेलेले आहेत आणि काही लोक सुप्रीम कोर्टात जाण्याची सुद्धा तयारी करत आहेत म्हणून आम्ही माननीय सुप्रीम कोर्ट नवी दिल्ली येथे कॅवेट दाखल केलेला आहे तसेच जे मुंबईचं हायकोर्ट आहे माननीय उच्च न्यायालयात तिथंही कॅवेट दाखल केलेली आहे मुंबईचंच खंडपीठ असलेल्या उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद येथेही खंडपीठात कॅवेट दाखल केलेलं आहे आणि तसंच आपलं दुसरं खंडपीठ असलेल्या नागपूर येथेही मराठा आरक्षणासाठी आम्ही कॅव्हेट दाखल केलेला आहे एकूणच जी अधिसूचना सरकारने काढली आहे तिला काही लोकं चॅलेंज करत आहेत आणि ही अधिसूचना रद्द करण्यापूर्वी किंवा रद्द करू नये किंवा ती अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर व्हावं यासाठी आम्ही मराठा योद्धा मनोज जरांगे पाटीलजी यांच्या नेतृत्वाखाली सर्व समाजाने वेगवेगळ्या प्रकारचे कॅवेट दाखल केलेले आहेत आणि आम्हीसुद्धा सुप्रीम कोर्टाने उच्च न्यायालयामध्ये कॅवेट दाखल केले आहेत यातून जोपर्यंत समाजाला विचारात घेतल्याशिवाय आमची भूमिका तिथं विषद केल्याशिवाय कुठलेही या अध्यादेशाविरोधात या अधिसूचनेविरोधात कारवाई करू नये या प्रकारचं कॅवेट आम्ही माननीय न्यायालयात दाखल केलेलं आहे सोयऱ्याबाबतचा जो जी आर अध्या अधिसूचना सरकारने काढलेली आहे त्याच्यावरती काही लोक हायकोर्टात गेलेले आहेत आणि काही लोक सुप्रीम कोर्टात जाण्याचीसुद्धा तयारी करत आहेत म्हणून आम्ही माननीय सुप्रीम कोर्ट नवी दिल्ली येथे कॅवेट दाखल केलेलं आहे तसेच जे मुंबईचं हायकोर्ट आहे माननीय उच्च न्यायालयात तिथंही कॅवेट दाखल केलेली आहे मुंबईचंच खंडपीठ असलेल्या उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद येथेही खंडपीठात कॅवेट दाखल केलेलं आहे आणि तसंच आपलं दुसरं खंडपीठ असलेल्या नागपूर येथेही मराठा आरक्षणासाठी आम्ही कॅवेट दाखल केलेलं आहे एकूणच जी अधिसूचना सरकारने काढली आहे तिला काही लोक चॅलेंज करत आहेत आणि ही अधिसूचना रद्द करण्यापूर्वी किंवा रद्द करू नये किंवा ती अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर व्हावं यासाठी आम्ही मराठा योद्धा मनोज जरांगे पाटीलजी यांच्या नेतृत्वाखाली सर्व समाजाने वेगवेगळ्या प्रकारचे कॅवेट दाखल केलेले आहेत आणि आम्हीसुद्धा सुप्रीम कोर्टाने उच्च न्यायालयामध्ये कॅवेट दाखल केले आहेत यातून जोपर्यंत समाजाला विचारात घेतल्याशिवाय आमची भूमिका तिथं विशद केल्याशिवाय कुठलेही या अध्यादेशाविरोधात या अधिसूचनेविरोधात कारवाई करू नये या प्रकारचं कॅवेट आम्ही माननीय न्यायालयात दाखल केलेलं आहे Yeah!